महाराष्ट्रातील गटप्रवर्तक महिलांच्या समस्या आणि त्यांच्या मागण्यांची गुंतागुंत ही आपण सर्वांनी मिळून समजून घेणं आवश्यक आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान दोन हजार पाच साली सुरू झाल्यानंतर दोन हजार वीस सालापर्यंत इतर कंत्राटी कर्मचाऱ्यांना ज्या ऑर्डर्स दिल्या जात होत्या त्याच ऑर्डर्स गटप्रवर्तक महिलांनासुद्धा दिलेल्या आहेत. म्हणजे एकूण अकरा महिन्याच्या ऑर्डर्स, दोन दिवस तांत्रिक ब्रेक, त्याच्यानंतर मेडिकल ऑफिसरचा रिपोर्ट घेणे आणि परत नेमणूक करणे, ही सगळी प्रक्रिया सर्वांच्याच बाबतीमध्ये सुरू होती. आणि असं असूनसुद्धा एक कारस्थान केलं गेलं. पहिला आघात जो टर्निंग पॉईंट आहे तो पाच ऑक्टोबर दोन हजार वीस साली घडलेला आहे. त्याच्या आधी कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या काही युनियन्स जे आहेत त्यांनी आणि महाराष्ट्र शासनाने मिळून जो पी आय पी होता त्याच्यामधून गटप्रवर्तकांना वगळण्यात आलं आणि गटप्रवर्तकांच्या शिवाय जे सर्व सत्तावीस हजार कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांचा एक प्रस्ताव त्यांनी भारत सरकारकडे पाठवून दिला आणि तो प्रस्ताव जो होता तो सर्वांच्या मानधनवाढीचा होता आणि त्याला मंजुरी आल्यानंतर पाच ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी तो प्रसिद्ध करण्यात आला. त्याच्यानंतर आपण पाहतो की त्यावेळेला सुद्धा आम्ही ओरड केलेली होती, असा अन्याय झालेला आहे. परंतु एकूण कोविडचा कालखंड सुरू झाला आणि तो प्रश्न मागे पडला. <clears throat> मुख्य मुद्दा मग मानधनाचा सुरू झाला. खरं म्हणजे आम्ही हा प्रश्न उठवलेला होता की तुम्ही पगारच देत नाही, फक्त प्रवास भत्त्यावर राबवून घेताय म्हटल्यानंतर मग त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये सुरुवातीला फक्त तीन हजार रुपये गटप्रवर्तक महिलांना दिले. पण कंत्राटी कर्मचाऱ्यांचे लाभ होते ते मात्र त्यांनी सुरुवातीपासून कंत गटप्रवर्तकांना दिले नाहीत. म्हणजे किरकोळ रजा असतील किंवा बोनसची म घोषणा असेल, पगारवाढीची घोषणा असेल, याच्याबद्दल काही केलं नाही. आणि हा जो पाच ऑक्टोबर दोन हजार वीसचा निर्णय आहे, जो प्रस्ताव आहे किंवा जे काही एकदम डबल सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना मानधन झालेलं होतं त्याच्यातून त्यांनी गटप्रवर्तकांना पूर्णपणे वगळलं आणि एक न्यायपैसासुद्धा गटप्रवर्तकांना दिला नाही. त्याच्यात काय घडलेलं आहे, आज जर आपण कायदेशीरदृष्ट्या त्या घटनांचा मागोवा घेतला तर असं आपल्या लक्षात येईल की प्रवास भत्ता हा वेतनाचा भाग नाही. मुळातच प्रवास हा तुम्ही सांगताय वीस गावांना भेटी द्या, पंचवीस गावांना भेटी द्या, तुम्ही कामाची जबाबदारी दिलेली आहे ना, तर अन्यथा तुम्ही ऑफिसमध्येच कामं द्या. जर तुम्ही फिरायला सांगितलेलं आहे आणि प्रवास भत्ता नाव देताय तर फक्त प्रवास भत्त्यावर कसं काय राबवून घेताय. दुसरं असं की जो पाच ऑक्टोबरचा जो निर्णय आहे त्याच्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र झाडणाऱ्या कामगाराला सुद्धा साडे पंधरा हजार रुपये वेतन आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही एकतर कमीत कमी साडे पंधरा हजार रुपये द्यायला पाहिजेत आणि प्रवास भत्ता वेगळा द्यायला पाहिजे आणि तो खरं म्हणजे दोन हजार वीस सालापासून आजपर्यंत द्यायला पाहिजे, पण तो दिला नाही. हा प्रश्न त्यांनी ऐकून घेतला नाही. आम्ही ज्या ज्या वेळेस मंत्रालयामध्ये मिटिंगला गेलो, बैठका झाल्या, त्यावेळेला आम्ही त्यांना हे सगळं सांगण्याचा प्रयत्न केला, पण ऐकून घेण्याच्या मूडमध्ये ते पहिल्यापासून नव्हते आणि काही त्याच्यातले अधिकारी हे विचित्र असल्यामुळे त्यांनी ते हाणून पाडायचा सातत्याने प्रयत्न केला. आणि याचा अनुभव गटप्रवर्तक महिलांनीसुद्धा घेतलेला आहे, आशांनीसुद्धा घेतलेला आहे की चर्चेच्या वेळेला काय काय होतं. कारण हे चर्चेचं काही न आलेल्या लोकांनासुद्धा हे समजतं ना की समजा एक नोव्हेंबर दोन हजार तेवीसला राज्याचे आरोग्यमंत्री जर असं सांगतात की सहा हजार दोनशे रुपये आम्ही वाढ गटप्रवर्तकांना देणार आहोत आणि सात हजार रुपये वाढ ही आशांना देणार आहोत, अशी त्यांनी घोषणा केली. पण त्यांच्या घोषणेला काय किंमत आहे की केराच्या टोपलीत मंत्रिमंडळानं टाकली. खरं म्हणजे हा त्यांचा अपमान आहे, तो कुठल्या संघटनेने मांडला म्हणून एक हजार रुपये झाला असं नाही. मुळातच आरोग्यमंत्र्यांचाच प्रस्ताव होता, जरी दहा हजारचा नाही आपण म्हटला तरी तो सहा हजार दोनशेचा प्रस्ताव नक्कीच होता. मुद्दा असा आहे की हे जे आहे ते आपण त्याच्यासाठी समजून घ्यायला पाहिजे की मंत्रिमंडळाच्या मार्फत जो निर्णय झाला तो अत्यंत चुकीचा, विपर्यास्त करणारा आणि अवमानजनक अशा पद्धतीचा तो निर्णय आहे आणि तो निर्णय कायद्याच्या पातळीवर कुठे बसतच नाही. कारण समजा तुम्ही आशांना जर आता बारा हजार रुपये देणार असाल तर त्यांच्या सुपरवायझर जे आहेत, सुपरवायझर्सना कमी कसा पगार असेल, जास्तच असू शकतो सर्वच ठिकाणी, आणि प्रवास भत्ता तुम्हाला वेगळाच दिला पाहिजे. आणि असं असल्यामुळे की त्यांनी एक तर पहिलं तत्व तुमचं मारून टाकलेलं आहे आणि ते म्हणजे दोन हजार वीस साली जे मानधनवाढ झाली त्याच्यातून गटप्रवर्तकांना वगळण्यात आलं आणि थोडं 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 सहा हजार दोनशेपर्यंत झालेलं आहे. आता एकदा चौदा मे दोन हजार चोवीस रोजी, सॉरी चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासन मुख्यमंत्र्यांनी निर्णय घोषित केला. आशांची निराशा करणार नाही, परंतु जाणीवपूर्वक त्यांनी गटप्रवर्तकांची निराशा केलेली आहे. तर यामध्ये आणखीन एक मुद्दा आहे जो सरकारवर बंधनकारक आहे, जो आपण समजून घेतला पाहिजे. महाराष्ट्र शासनाचं हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्यामध्ये, दवाखान्यामध्ये काम करणाऱ्यांच्यासाठी त्यांनी किमान वेतन जाहीर केलेले आहे की कमीत कमी त्यांना किती पगार द्यायला पाहिजे, म्हणजे सरकारी असेल खाजगी असेल तर तिथं तो पंधरा हजार आहे.
आणि प्रवास भत्ता अर्थातच किमान वेतन कायद्यामध्ये, इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्टमध्ये प्रवास भत्ता हा पगाराचा भागच होत नाही. त्यामुळे त्यांनी ते साडेपंधरा हजार आणि ते पंधरा हजार आणि अधिक आठ हजार चारशे पंच्याहत्तर इतकी रक्कम द्यायला पाहिजे, तर तो तुमचा पगार होईल. मुळात आत्ता जे सहा हजार दोनशे पूर्वीचे आहेत आणि हजार रुपये वाढले सात हजार दोनशे, हे बेकायदेशीर चुकीचं अन्याय करणारं आहे. तर हे जे आहे ते आज त्यांनी किमान वेतन कायदा बंधनकारक आहे, तो कायदा त्यांनी मोडतायत. कायदा हे सरकार पाळायला तयार नाही आणि इतर कंत्राटी कर्मचाऱ्यांना वाढ केलेली आहे आणि गटप्रवर्तकांना त्याच्यापासून बाजूला ठेवलेला आहे, हा मुद्दा आहे. तर त्याला एकच पर्याय आहे, म्हणजे आम्ही दोन्ही बाजूनं सांगतो. म्हणजे आत्ता मुद्दा काय आहे? आता मुद्दा हाच आहे की मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिला म्हणून कंत्राटी कर्मचाऱ्यांनाही कायम करायला निघालेले आहेत. हे महाराष्ट्र शासनाने स्वतःहून इतर राज्यांनी कायम करून सुद्धा कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम केलं नाही. त्यांना सो हायकोर्टनी सांगितलं, आदेश केला, निर्णय करा, मग त्यांनी निर्णय केलेला आहे. त्यामुळंच आम्ही असं म्हणत आलेलो आहे की आपला निर्णयसुद्धा असा न्यायालयीन पातळीवर सुद्धा लढवायला पाहिजे. अर्थात न्यायालयीन पातळीवर लढवताना जर शासनाने चर्चा करून प्रश्न मान्य केला तर काय केससाठी केस काय हाऊस नाही कुणाला, जरूर त्याच्यामध्ये तडजोड होऊ शकते. तसा शासनाने निर्णय करावा. सरकार ऐकत नाही म्हणून आम्ही हायकोर्टमध्ये चाललो आहोत ना. सरकार ऐकल्यानंतर हायकोर्टमध्ये जाण्याची गरज काय? तर <clears throat> मुद्दा असा आहे की ज्यांची दहा वर्षे गटप्रवर्तकांची पूर्ण झालेली आहेत त्यांना सरळ सरळ त्यांनी सरकारी कर्मचारी म्हणून त्यांची नेमणूक करायला पाहिजे, कायम कर्मचारी म्हणून, आणि कायम कर्मचाऱ्यांचे सर्व लाभ त्यांना द्यायला पाहिजेत. रिक्त जागावर त्यांची नेमणूक व्हायला पाहिजे. आज तेहतीस हजार जागा रिक्त आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये सत्तावीस हजार हे कंत्राटी कर्मचारी आहेत आणि चार हजार हे गटप्रवर्तक आहेत. त्याच्यामध्ये ज्यांची दहा वर्षे पूर्ण झालेली आहेत त्याच्यामध्ये त्यांनी गटप्रवर्तकांना सुद्धा घ्यायला पाहिजे. आता गटप्रवर्तकांना ते जमेस धरत नाहीत हे आमच्या लक्षात आलं आणि आम्ही जाणीवपूर्वक दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारी महिन्यापासून त्याचे प्रयत्न आम्ही सुरू केले. आणि त्या प्रयत्नाचा पहिला भाग काय आहे, आपल्याला आठवत असेल की तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्रातल्या चारशे गटप्रवर्तक महिलांनी जाऊन ठिय्या आंदोलन केलं. त्याच्यामध्ये मी होतो आणि त्यावेळेला एक निर्णय झाला, त्यांना तो निर्णय आपण घ्यायला लावला, तो आंदोलन केल्यामुळे झाला. म्हणजे कंत्राटी कर्मचारी ह्या गटप्रवर्तक सुद्धा आहेत असं अभियान संचालकांनी दिल्लीला कळवलेलं आहे. पण हे कळवलेलं असताना आता प्रश्न असा आहे की तुम्ही त्या मुळापासून धरलं पाहिजे ना, आजपासून कशाला धरताय? आजपासून धरायचा मुद्दाच येत नाही आणि नाही सुद्धा. आणि गटप्रवर्तक या कंत्राटीच आहेत.
त्यांना इंग्रजीमध्ये ब्लॉक फॅसिलिटेटर्स म्हणतात. ब्लॉक फॅसिलिटेटर्सचं त्यांनी भाषांतर गटप्रवर्तक केलेलं आहे. आशा सुपरवायझर्स म्हणूनही काम करतात. असं काय समजायची गरज नाही की महाराष्ट्र शासनातल्या सरकारला, मंत्र्याला आणि अधिकाऱ्यांना गटप्रवर्तक शब्द समजत नाही. एवढे हुशार आहेत ना ते, त्यांना काय समजत नाही का? काय खातात ते? बरोबर जाणीवपूर्वक त्यांनी अवमानजनक निर्णय केलेला आहे, अपमानास्पद निर्णय केलेला आहे. हे मुळात आपण समजून घेतलं पाहिजे. तर तीस टक्के जागा भरतीच्या बाबतीमध्ये त्यांनी गटप्रवर्तकांना जमेस धरल्यामुळं पहिलं निवेदन आम्ही दिलं. आम्ही दोन मार्चला पहिल्यांदा सुभाष बोरकर यांना भेटलो आणि निवेदन दिलं. त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही संप चालू असताना तुम्ही त्याच्यामध्ये गटप्रवर्तकांचा समावेश करा. ते काय आम्हाला उघडपणे बोलले नाहीत, निवेदन पुढं पाठवतो म्हणून सांगितलं, त्याची पोच आमच्याकडे आहे. तो प्रयत्न झाल्यानंतर मग आम्ही सांगायला सुरुवात केली की तुम्ही मुंबई उच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्या निकालानुसार गटप्रवर्तकसुद्धा गटप्रवर्तकसुद्धा या कंत्राटी ठरतात आणि नीट आम्ही त्याचं वाचन केलेलं आहे. त्याच्यामुळे की हा प्रयत्न आपण सुरू केलेला आहे. आता लक्षात घ्या, गटप्रवर्तकांनी महाराष्ट्रातल्या गंभीरपणे या विषयाकडे बघितलं पाहिजे. गेल्या वीस वर्षामध्ये कधीही आजपर्यंत शासनाच्या पातळीवरून महाराष्ट्र शासनाच्या मुख्य सचिवांनी गटप्रवर्तकांची यादी आणि निवेदन स्वीकारून ते कधीही सार्वजनिक आरोग्य विभागाकडे पाठवून दिलेलं नाही. आता त्यांनी पाठवून दिलेलं आहे डॉक्टर नितीन करीर यांनी. त्याची पोच मी ओनली बी एफवर आणि इतर ठिकाणी टाकलेली आहे. मला त्याची पोच आली, ईमेल आला की ही यादी तुमची आम्ही सार्वजनिक आरोग्य विभागाकडे पाठवून दिलेली आहे आणि निवेदन पाठवून दिलेलं आहे. निवेदनामध्ये आपली हीच मागणी आहे की तुम्ही तीस टक्क्याची <clears throat> त्याच्यामध्ये गटप्रवर्तकांचा समावेश करा आणि ज्यांची दहा वर्ष पूर्ण झालेली नाही त्यांना किमान वेतन द्या, त्यांना पंचवीस हजारापर्यंत त्यांचा हिशोब होतो. तर हेच त्याच्यामध्ये आम्ही मागितलेलं आहे. आणि इतकंच नव्हे तर डॉक्टर नितीन करीर यांनी, मुख्य सचिवांनी ते आपलं निवेदन हे बालविकास विभागाच्या सचिवांना सुद्धा पाठवलेलं आहे, कारवाई करा म्हणून. तर या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या घडलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे की ही प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. हे हे लावून धरलेलं आहे आम्ही या आचारसंहितेच्या काळात सुद्धा. काही जणांना काही जण असं प्रचार करत होते की आचारसंहितेच्या काळात काहीच होत नाही. अरे आचारसंहितेच्या काळातच आम्ही हे करून दाखवलं ना, आणि ते प्रक्रिया चालू आहे त्याची. नंबर एक. नंबर दोन, यात आता तीन महत्त्वाचे घटक आहेत. म्हणजे आम्ही काय सांगत राहिलो की हायकोर्टमध्ये केस घालायला पाहिजे, काही दुसरे काय सांगत राहिले कशाला कोर्टात जायचं, कोर्टात काय होत नाही, कोर्टातनं काय निकाल लागत नाही, काय होत नसते आणि कशाला जायचं, असा दुसरा प्रचार. आणि तो प्रचार असूनसुद्धा आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला की आपण हे समजून घेतलं पाहिजे. अहो, सगळे कंत्राटी कर्मचारी सुद्धा कोर्टात गेलेले नाहीत. आता तुम्ही अंगणवाडी सुद्धा बघा, या देशातल्या ज्या मोठ्या संघटना आहेत त्या संघटित उद्योगातल्या युनियन्स आहेत, मोठ्या युनियन्स आहेत. म्हणजे ते आयटक आहे, सी टू आहे, एच एम एस आहे, बी एम एस आहे, इंटक आहे. या युनियन्स अंगणवाडीचा विषय घेऊन कोणच सुप्रीम कोर्टात गेलं नाही. गेल्या ते गुजरातमधल्या अंगणवाडी महिला प्रत्यक्ष गेल्या, एक तिथली स्वयंसेवी संस्था गेली आणि त्यांच्या बाजूने निकाल लागला आणि सरकारला सरकारनं हेच सांगितलं अंगणवाडीबद्दल, ह्या स्वयंसेवी आहेत, यांचा आमचा काय संबंध नाही, कामावर आधारित. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा सरकारचं म्हणणं असंच आहे की हे जे सर्व योजना कर्मचारी आहेत, अंगणवाडी असतील, अशा असतील, यांचा आमचा काय संबंध नाही, त्या कामावर आधारित आहेत आणि काम करतात त्याप्रमाणे वेतन देतोय, ते काय सरकारी कर्मचारी नाहीत आणि त्यांना काय आम्ही सरकारी कर्मचारी म्हणून दर्जा देणार नाही, कुठलेही हक्क देणार नाही. सुप्रीम कोर्टाने हे अमान्य केलं. त्यांना सांगितलं तुम्ही त्यांची नेमणूक करताय, तुम्ही त्यांचा पगार देताय, तुमच्या योजनेत ते काम करतात, त्यामुळे तुम्हाला ते नाकारता येणार नाही. आणि अशा पद्धतीने गटप्रवर्तक महिलांच्या प्रश्नासाठी आपण हे समजून घेतलं पाहिजे की अंगणवाडी महिलांना ग्रॅज्युटी देण्याचा निर्णय झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही कंत्राटी कर्मचारी जे आहेत ते गेले स्वतः जळगाव जिल्ह्यातील चाळीसगावमधील, त्यांनी सांगितलं की आमची दहा वर्षापेक्षा जास्त नोकरी झालेली आहे आणि इतर राज्याप्रमाणे इतर राज्यामध्ये त्यांचं समायोजन केलेलं आहे, कायम नोकरीत घेतलेलं, तसं महाराष्ट्र सरकारने करावं. शेवटी कोर्टाने निकाल दिला जून दोन हजार बावीसमध्ये, वीस जून दोन हजार बावीसला निकाल दिला की महाराष्ट्र शासनाने तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसपर्यंत याचा निर्णय करावा आणि तसा तो निर्णय त्यांना करावा लागला मुंबई हायकोर्टच्या आदेशानुसार आणि त्याच्यामुळे तो निर्णय पुढे आलेला आहे. म्हणून आम्ही काय सांगतो आहोत की गटप्रवर्तकांना सुद्धा जर न्याय मिळायचा असेल तर शेवटी हे जे हटवादीपणा करणारं सरकार आहे ते आज गटप्रवर्तकांना हक्क द्यायला तयार नाही, तर त्यांना आपल्याला कायद्याचा आधार घेतला पाहिजे. बरं, हायकोर्टमध्ये जायला काय रोज जाऊन बसायला लागत नाही किंवा त्याची काय गुंतवणूक आहे अशांची आणि गटप्रवर्तकांची. वकील आहेत, तज्ज्ञ वकील आहेत, ते त्या पद्धतीनं केस चालवतात. आपल्याला त्याच्यामध्ये काय कागदपत्र लागतात तेवढंच देण्याचा मुद्दा आहे, तर ते सुरू आहे आपल्याला. आणि दुसऱ्या बाजूनं तेवढ्यावर आपण थांबलेलो नाही आहोत, तर आपण एक प्रशासकीय पातळीवर एक अत्यंत चांगली प्रक्रिया सुरू केलेली आहे. आमची यादी मुख्य सचिवांनी फेकून दिलेली नाही. तुम्ही कंत्राटी नाही, तुम्हाला हा हक्क नाही, तुम्ही इथं यायचं नाही असं म्हटलेलं नाही. आम्ही त्यांना म्हटलं की सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्ट हायकोर्टचे निर्णय आहे, त्याच्यानुसार आम्ही कंत्राटी आहोत. तर त्यांनी ती यादी पुढे पाठवून दिलेली आहे. तर त्याच्याबद्दलची पुढची प्रक्रिया जी आहे ती आम्ही त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. ज्यांना शक्य आहे ते सोमवारी येऊ शकतात. चार पाच शिष्टमंडळ, चार पाच व्यक्तींच्या वतीनं आम्ही त्यांना निवेदन देणार आहोत. फारसं कार्यक्रम करायचा मुद्दा नाही का, हा आचारसंहितेचा काळ आहे आणि त्याच्यामुळे आम्ही प्रयत्न करीत आहोत. तर आत्तासुद्धा संपूर्ण एक महिनाभर आम्ही चार ते पाच कार्यकर्ते दररोज आठ ते दहा तास काम करीत आहोत. आणि ही सगळी ऑनलाईन प्रक्रिया, गुगल फॉर्म्स, त्याची नोंदणी करून घेणे, त्याची यादी बनवणे, निवेदन तयार करणे, त्या मुद्द्यांचा अभ्यास करणे, कोर्टाच्या केसेस वाचणे, त्याच्यातून मुद्दे तयार करणे, वकिलांच्यावर चर्चा करणे, हे सगळं करायला लागत आहे. आणि त्याच्यामुळं या सर्व प्रक्रियेमध्ये आहोत. आणि त्यावेळे आणि त्यामुळं आम्ही सगळ्यांना असं सांगितलेलं आहे की तुम्ही फक्त आम्हाला पाचशे रुपये द्या. आता कंत्राटी कर्मचाऱ्यांची वर्गणीच वर्षाला पाचशे असते, आम्ही म्हणतोय नुसता पाचशे रुपये द्या. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्याकडनं समायोजन करण्यासाठी तुम्ही माहिती घ्या. नर्सेस, इतर कर्मचारी आहेत, काही काही जण दोन दोन लाख रुपये गोळा करायला लागलेले आहेत. आणि आम्ही आता हे पाचशे रुपये द्या म्हणून सांगतोय, त्याला प्रतिसाद मिळतो आहे. अनेक गटप्रवर्तक महिलांनी दिलेले आहेत, त्यांना आम्ही रजिस्टर युनियनच्या पावत्यासुद्धा दिलेल्या आहेत. तर तुम्ही तुम्ही त्याचा जरूर विचार करावा. आणि जरी अजून गटप्रवर्तक महिलांनी काही वर्गणी दिली नसली तरीसुद्धा ज्यांनी ज्यांनी गुगल फॉर्म भरलेला आहे त्यांच्या सगळ्यांची यादी आम्ही पाठवून दिलेली आहे. तर हे जे यूट्यूब चॅनल आहे ते तुम्ही शंकर पुजारी या नावावर आहे, ते तुम्ही Subscribe करा, फॉरवर्ड करा, हे तुमच्यासाठी चालवलं जातं आहे. लाईक करा. आणि <clears throat> या प्रश्नांच्याबद्दल तीन वेगळे वेगळे मुद्दे आम्ही प्रयत्न करीत आहोत न्यायालयीन पातळीवर, आणखीन प्रशासकीय पातळीवर. तर या प्रयत्नामध्ये आपण सहभागी व्हा एवढी आपल्याला विनंती करून आजचं मी मुद्दे भाषण पूर्ण करीत आहे. धन्यवाद.